आलो इथं राशन भरण्यासाठी. बघा, खूप सारं असं सामान घेतलंय बरं का. भांडे बिंडे छान आहे बघा. आणि बघा, इथं पण चाळण्या एकदम छान आहे बरं का. हे बघा, पण खूप महाग आहे इथं. आणि खूप महाग आहे बरं का इथं. बघा, इथं पण एवढं छान आहे हे. बघा, इथं आम्ही राशन भरायला येत असतो बरं का दर महिन्यामध्ये. आणि इकडं बघा, असे कपड्यांचे छान चादरी. इकडे टावेल, इकडं पण टावेल आहे आणि इकडे चादरी आहे बघा, असं मस्त छान आहे इकडं. बघा, इकडं पण असं मस्त. इकडं पण बघा, असे शर्टांचं आहे, बन्यान हे बघा. इथं पण असे लहान मुलांचे कपडे आहेत बघा छान. बघा, टी शर्ट आहे. बघा इथं. आणि इथं बघा, असे टी शर्ट आहे. आणि बघा, इथं पण असे टी शर्ट आहेत यावरती.
बघा, आमच्या पिऊसाठी घेणार आहे खेळायला. तिला लय आवडते बरं का पिऊला. असे बाहुले बिवले लय आवडतात तिला. बघा, इथं मुलांचं पण खेळणं आहे आणि बाबूला असं छान बाहुला घेणार आहे.
ते तर घ्यावं लागेल.
बघा, असं इथे छान छान बाहुले आहेत मस्त. बघा.
बास्केटबॉल.
बघा, हे कसं करते.
महाराज बॉल
बघा, 99 रुपयाला असं आहे.
हो की.
आणि बघा, इथं लहान मुलांचे कपडे छान मुलींचे. बघा, किती भारी आहे बघा, भारी आहे मस्त. खूप छान आहे बरं का इथं. हे बघा. हे किती छान आहे. बघा, सगळे लोक इथे येतात राशन बिशन भरायला. छान आहे इथं कपडे, पॅन्टी. आणि बघा इथं. हे कितीला आहे चष्मा? हे कितीला आहे?
50 है सब.
हा छोटावाला बघ ना, 50वाला बघ बरं, 50वाला बघ ना.
सब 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 50.
सब 50. म्हणजे आमच्या बाबूला एक चष्मा घेते. लहान मुलांचं आहे बघा. आमच्या बाबूला चष्मा घेतला एक. एकदम छोटा आमच्या बाबूसाठी. बघा, बाबूसाठी एक चष्मा घेतलाय. इथे पण याच्यावर प्राईज नाही वाटत. इकडे बघ, लावते मम्मीने जात पुढं लाव. हा बघ, मस्त आलाय बघ. हे बघ, आमच्या बाबूला पण घेतलाय हा. आमचं 2 वर्षाचाच आहे आमच्या छोटं. तुझ्या बहीण आहे तुझी ती. घे जा. मुलगा आहे मुलगा. जा घे त्या मम्मी कोण.
खुला तो खुला.